तर यूट्यूब फॅमिली बघा, हो की मी इथं पुरण शिजवलं होतं का परतून घ्यायला ठेवलं होतं, त्याचे ही गोळे करून घेतलेले इथं आणि इथं आटा भिजवून घेतलेला आहे. चला तर आता मी पोळीला पोळी बनवायला उंडा घेतलेला आहे. तर पीठ जास्त घ्यायचं. तर इथं मी बघा गोळा करून घेतलेला आहे. तर ह्या गोळ्यात आपल्याला पुरण कसं भरायचं आहे आणि गोळा कशा टाईपचा आपल्याला बनवून घ्यायचा हे पण दाखवत आहे तुम्हाला. बघू शकता इथं मी गोळा करून घेतलेला आहे आणि हो का आता ही बनवायचं आपल्याला आणि हे दोन्ही हाताने आपल्याला तोंड मिळून घ्यायचं आहे. चला आता मी तोंड मिळून घेत आहे. चला तर आता हो की मी पोळीचा उंडा बनवून घेतलेला आहे पुरण टाकून. तर हे तोडून नाही घ्यायचं, हे असं खाली दाबायचं म्हणजे पोळी आपली फुटली जात नाही. चला आता मी ही बनवून घेत आहे. तर बघा ही मी अशा टाईपची बनवून घेतलेली, कुठं फुटली जात नाही, अशी बनवून घ्या तुम्ही. का तर मोबाईल धरायचा, पोळी बनवायची हे काय माझ्या एका हातात जमलं नाही म्हणून मी डायरेक्ट तुम्हाला बनवून दाखवली. चला आता भाजून घेत आहे. तर बघा आता तव्यावर टाकून घेतलेली आहे आणि इथं मी तूप घेतलेलं आहे पोळीला लावायला. तर बघू शकता हे घट्ट झालेलं होतं म्हणून मी गरम शेगडीपाशी ठेवलेलं. आता एक साईड मी भाजून घेतलेले, तर एक साईड भाजून झाली की आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. पोळीला जरा जास्तच तूप असतं ना, तूप किंवा तेल, तर आम्ही मी जास्तच लावत आहे. तुम्हाला तूप आवडतं, तेल आवडतं, घरात जे आपलं असेल ते आपण यूज करू शकतो. बघा पोळी फुगली जाते, कडाने थोडी थोडी फुटल्यामुळं फुगत नाही. बघू शकता फुगली तरी पण मस्तपैकी. चला झाली भाजून, इथंच मी ब्लॉग खतम करत आहे. अशा टाईपच्या तुम्ही पोळ्या बनवा. चला बाय.